हाय, एक जण आली, तूच आहे आता. पूजाला पण काय फोन केला नव्हता मी. एकटीच आहे वाटतं. काल मी तुला सांगते 4ला काय काहीतरी लाईव्ह आलती, 3ला आलती, 3ला बघ. व्ह्यूज वाढ नाही त्या. माझा टाइम हुकलाय वाटतंय व्हिडिओ टाकायचा. पूर्ण काहीच व्ह्यूज नाही त्या. 10 आणि 20 व्ह्यूज यायला लागले. 3लाच यायचं, चार्जिंग नाही, लाईट नाही म्हणून आले, पुन्हा उडून जाते. असते ती काय काय लोक. तरी लय बेकार कमेंट करतात काय काय. <laughs> वाट बघून गेली लोक. काय सांगाव. असतात का काय काय बरेच लोक असते ते नाही ते आज. अगं काल 238 होती, मग कालची काय परवा दिवशी बघ 18, त्याच्या आधीची 15, 15 नंतर 18 आणि मग 22 असं सबस्क्राईब वाढले होते.
कमेंट कोण असं काय काय फालतू करते ती का? कोण होती काय माहिती, काढून टाकायची मी तर. त्यांचं उत्तर देणे लागते, उत्तर दिलेले शहाणपणा दाखवते ते. पण काल रातभर तीच घोकत होती मी तर. ती एक मुलगा म्हणला होता तीच खरं होतं. अशा वाईट कमेंटना उत्तर न दिलेलीच बरी, नाही तर आपल्या मनात राहते. ती तसं व्हायला लागलं मला रात्री कसं तरीच वाटत होतं. मग तेच की मला रात्री असं सकाळी पण दुसऱ्या दिवशी असं काढू वाटत नसल्यासारखं होतं व्हिडिओ, नको वाटायला लागलं. त्यांच्या कमेंट वगैरे काय काय फालतू करते ती, काय काय चांगले असते ते, पण आपलं आपण चांगलं बोललं की ती फायदा उचलतात. जिथल्या तिथं सोडून द्यावं लागतंय. 268 का काय झालं तर आता इथनं मोहरं काय माहिती वाढते ते नाही. आज कोण नाही ते वाटायला लागले, 3ला यावं लागतंय. गोल्याला बघते मी बी. अगं तसं असतंय, पण कधी असलं ऐकलेलं नाही. बाजा एवढा बारका असून सुद्धा बाजा काय म्हणला माहितीये का, की काय काय लोक लयच घाण कमेंट करत होते म्हणला.
आमच्याकडे अशी एक बॅटरी आहे, त्याच्यात चार्जिंग लागते. बाजा होता की लाईव्हला? बाजा तू नव्हती काय? बाजा काय दुकानात होता वाटते ना? बाजालाच बसून गेलती वाटते की दुकानात. काल रेंज नसल्यासारखं व्हायला लागलंय का? काकाचा कॉल कसा कापला काय कळलं नाही मला. काय लिहिलंय ते समजलं नाही. चोरला काय? अयो, 35,000चा? कुठं तुळजापूरमध्ये चोरला का काय? का पस्तीसशेचा चोरलाय? 35,000चाच का? पस्तीसशेचा का? तरी म्हणलं काका एवढं महाग मोबाईल वापरत नाही तो, 35,000चा कवा घ्यावं काकानं? काका मग त्याला आपलं बारकाच बरं आहे. कोणी नाही अगं बाकी लाईव्हला. येते आणि जाते. गेले, येऊन येऊन चालले सगळे. तुला तुला सांगते, काल एकदम 70 आणि 80 लोक अचानकच.
टायमिंग हुकलाय सगळं, शॉर्टचा बी टायमिंग हुकलाय. मोबाईलच नसतंय जवळ आणि काय करू मग. मूड चाललाय उलट ते हे नसल्यामुळं. व्ह्यूज ये नाही ते काहीच नाही. काय व्हिडिओ का शॉर्ट टाकायचे काय 9:30 वाजता? हम्म. ये नाही त्या काय झालंय, काल पण तसंच झालं ना आज पण असंच झालंय. पूर्ण काल 4 का 5 मिनिटानंतर सगळे आलते बघ लाईव्हला. आज 11, 11.5 मिनटं झालीत पूर्ण. आता बंद करून येऊ काय 3लाच मग लाईव्हला? दुसरी फक्त लाईक आले, कोण बोललंच नाही. जय भीम दादा. करा जेवण. हॅलो, बोला दादा.
हो, खा. हो, खातो की आम्ही पण. नाही नाही, आमच्यात ना मंगळवारी आणि शुक्रवारी असतं. मग तुमचं शनिवार आहे ना, म्हणून म्हणलं खा. नाही नाही, आम्ही पण खातो. हा. तसं आमच्यात पण काय नसतं, सोमवार सोडला तर मग बाकी सगळेच वाराला असतंच. अंडी मटण चालतंय सगळंच. नवीन आहात तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक करा. हो का? भारीच की मग, कवा पण कापायचं आणि खायचं. हो. अचानक पाऊस चालू झाला एकदम बारीक. गावरांचा आहे ताई, हो. आता गोले येईल इकडं. येईल का पाऊस कपड्यासाठी? हाय. बोला ताई.
मला ही कितीला कोंबडी आहे? दादा, त्यांना सांगा कोंबडी कितीला आहे म्हणून. 400ला आहे बघा. कोंबडा 600ला आहे. सोहाळे गावाला पाठवा म्हण. चार जण आहेत, कोणी बोलत नाही. लाईक सबस्क्राईब करा नवीन आहात तर चॅनलला. कुठं आलं मन गाव? कुरुल ना ग. तुमचं कोणतं गाव दादा? कोंबडं पाठवू का कोंबडी? कोणतं गाव म्हण आपलं कुठं? कोंबडं का कोंबडी पाठवू दे. अमरावतीवरून येणार आहे, परवडेल का त्यांना? 600च्या कोंबड्यासाठी अमरावतीवरून सोहाळ्याला यायचं परवडतंय का? कोंबडी पाहिजे का? त्यांना एक पाठवणं परवडत नाही मग. त्यांना काय वाटलं तुमचं गाव जवळच आहे, त्यामुळे त्या तसं म्हणलं वाटतं. तुझ्या भावाला खायची खरं आहे, पण त्यांना परवडलं पाहिजे की. खात्यात येते आपण.
ओ नको नको बाबा, पाऊस यायला लागलाय. नको बाबा, तू गोल्या खेळ की.
नाही तुला मारू काय?
का?
नाही.
हो येऊ, पण काय काम निघते का नाही काय माहित अमरावतीला. लाईट आली का अगं? इंदवीच्या काय ना काय खोड्या चालूच असतात. अयो, बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? तर दोन्ही पण बॉल दे. अहो, इथे काय पांढरा कुठे आहे? नको बाबा, नको बाबा. थांब 5 मिनिटं. थांब जरा.